नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे तांदळाची खीर. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे नारळ. तर हा एक नारळ मी असा फोडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. यासाठी आपल्याला लागणार आहे शेवया. तर तुम्ही बघू शकताय मी भाजक्या शेवया घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या पद्धतीच्या शेवया मी घेतलेल्या आहेत भाजक्या, तुम्ही बघू शकताय. हे बघा, आता ह्यासाठी आपल्याला लागणार आहे जायफळ. हे बघा, जायफळचा मी छोटा तुकडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, बडीशेप लागणार आहे एक चमचा. यासोबत आपल्याला लागणार आहे सात हिरवे वेलदोडे लागणार आहे आणि अर्धा अर्धा इंच सुंठ लागणार आहे, तुम्ही बघू शकताय. तर ह्यासाठी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे एक वाटी, तुम्ही बघू शकता. हे बघा, इंद्रायणी तांदूळ मी घेतलेला आहे एक वाटी. तांदूळ हा मी एक तास आधी भिजत घातलेला आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे पाऊण ते एक वाटी तीळ. तीळ देखील आपल्याला तासभर आधी भिजत घालायचं आहे, तुम्ही बघू शकता. देखील मी एक तास आधी भिजत घातलेले आहे. तर मी पॅनमध्ये बडीशेप आधी भाजून घेणार आहे. तर एक चमचा बडीशेप ही आपण भाजून घेऊया. आता याचमध्ये आपल्याला जायफळ घ्यायचे, ही देखील भाजून घ्यायचे. आता याचमध्ये आपल्याला वेलदोडे घालायचे, हे देखील भाजून घ्यायचे. आणि याचसोबत आपल्याला सुंठ देखील घालायचे आहे. हे बघा, हे देखील आपण भाजून घेऊया. तर तुम्हाला सुंठ कशी बनवायची ही जर रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला तुम्ही सांगू शकता. तर तुम्ही बघू शकता हे छान भाजून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे साहित्य मी आता भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता आपण याची बारीक पूड करून घ्यायची आहे. तर ही तर मी आता ह्याची पूड बनवून घेणार आहे. याची पूड बनवून आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर ह्या पद्धतीने आपल्याला पूड बनवून घ्यायची आहे. जर यामध्ये वेलदोड्याची फोलं अशी राहिली असतील ती काढून टाकायची. हा जो मसाला आहे या डबीमध्ये काढून घेणार आहे.
यामुळे काय होईल, याचा वास कमी होणार नाही. आता याला झाकण लावून ठेवायचं आहे. त्यामुळे हे आपण बारीक वाटून घेऊया आणि पूर्णपणे या तांदळाची पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाणी देखील घालू शकतो. तर यामध्ये वाटीभर पाणी घालून आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. मी आता मिक्सरला हे बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ हे मी पूर्णपणे बारीक करून घेतलेले आहे, अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे आपण बाजूला काढून घेऊया. तर ही तांदळाची पेस्ट मी बाजूला काढून घेणार. तर तीळ हे मी स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटूया आणि चाळणीमध्ये चाळून घेऊया, म्हणजे याची फोलं निघून जातील. तर यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. तीळ वाटून घेणार आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून हे छान वाटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर मी एक बाउल घेतलेला आहे, याच्यावर चाळण ठेवलेली आहे. तिळाचं पाणी काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर हे आपण पूर्णपणे यातलं तिळातलं दूध काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालूया. तर हा चोथा मी काढून बाजूला ठेवून देणार आहे. झालं तिळाचं दूध. आता आपल्याला नारळ खवणी याचं देखील आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. तर आपण हे खवणून घेऊया. तुम्ही बघू शकता मी असा नारळाचा खीस बनवून घेतलेला आहे. हा खीस जो आहे हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी घालून जसं आपण तिळाचं दूध काढले त्याप्रमाणेच आपल्याला ह्याचा चव आहे हा जो मिक्सरला वाटून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मध्ये जेवढं पाणी बसेल तितकंच पाणी घालायचं आहे. वाटी एक वाटी पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी हे बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा जो नारळाचा खीस आहे यामध्ये मी पाणी घालून छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण ह्याचं दूध दूध आहे हे बाजूला करून घेऊया. पण बारीक करण्याआधी जे आपण तिळाचं जे दूध काढलं आहे हे बाजूला घ्यायचं आहे काढून, वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, एकत्र करायचं नाही आहे. तर हे मी हे बघा काढून घेणार आहे. हे मी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर त्याचप्रमाणे दूध काढून घ्यायचं आहे. आपण आता निथळून घेऊया.
तर ह्या झाकणामध्ये देखील साईडला असं खोबरं लागलेलं आहे, यासाठी मी यामध्ये देखील पाणी घातलेलं आहे. पाण्याचा अंदाज सांगायचा झाला तर मी हा तांब्या घेतलेला आहे. तर हा पाऊण तांब्या इथंपर्यंत पाऊण तांब्या मी तिळाच्या तिळाचं दूध काढण्यासाठी म्हणजे तिळाचं जे चव आहे ते काढण्यासाठी मी पाऊण तांब्या घेतलेला आहे आणि तितकंच मी ह्यासाठी देखील घेणार आहे. तर ह्यामध्ये पुन्हा एकदा पाणी घालूया. तर हे हाताने मोकळं करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता हे खोबरं आपल्याला ह्या खोबऱ्याचा वापर करायचा नाही आहे. खोबरं आहे हे घेऊन तुम्ही वडी देखील बनवू शकता. तर हे वाया जात नाही, याची तुम्ही वडी करून घेऊ शकता. तर हे वाटीमध्ये घेऊया. इतकं असं मी नारळाचं दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर होईल इतकं आहे. इतकं आपल्याकडं तिळाचं देखील दूध आहे. तर हे अर्धा अर्धा लिटर एक लिटर तयार झालेलं आहे. हे एक आणि हे दोन. तर मी पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय तूप गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे ड्रायफ्रूट. तुमच्याकडे कोणते जे काही अवेलेबल असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर माझ्याकडे हे काजू आहे, हे मी तळून घेणार आहे. तर काजू तळून घेऊया. तर यामध्ये मी पुन्हा एक चमचा तूप घालणार आहे. आता याचमध्ये आपल्याला बदाम देखील तळून घ्यायचे, हे घालूया. आता हे काढून घेऊया. आता यासोबत मी चारोळे घेतलेले आहे. हे बघा, हे एक चमचा आहे, हे देखील मी तळून घेणार आहे. आता हे काढून घेऊया. चारोळे देखील मी तळून घेतलेले आहेत. हे मी बाजूला घेणार आहे, म्हणजे मला गार्निशिंगसाठी हे उपयोगी येतील, यासाठी मी यामध्ये मी चारोळे बाजूला काढून घेतलेले आहेत. तर ह्या बासक्या शेवया आपण कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला हे तुपामध्ये भाजायला सोपं जाईल. हे पॅनमध्ये घालूया.
आता या भाजून घेऊया लालसर होईपर्यंत. तर ह्या शेवया आपण खाली काढून घेऊया. आता ह्या शेवया मोजल्या तर वाटी दीड वाटी शेवया आहेत. तर ह्या आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हे बघा, हे आता छान भाजलेले आहेत. त्यासाठी आपल्याला ज्या भांड्यामध्ये खीर बनवायची आहे त्या त्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक ते दीड तांब्या यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ हा एक पावशेरपेक्षा थोडासा जास्त लागणार आहे. तर तुम्ही हा गूळ घालताना पावशेर घालायचा आहे आणि या चव बघून तुम्ही यामध्ये गूळ वाढवू शकता. तर मी यामध्ये गूळ घालणार आहे. आता याला छान उकळी आणायची आहे आणि गूळ हा पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर मी वापरलेला पूर्णपणे गूळ हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ह्याचं साहित्य देणार आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या तर तुम्ही बघू शकता गूळ हा छान वितळलेला आहे. अगदी एक दोनच खडे शिल्लक राहिले छोटे, आहे बघा या पद्धतीने. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदळाची पेस्ट जी आपण बारीक बनवून घेतलेली आहे. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे गाठी होणार नाही यासाठी. हे बघा, आता हे मिक्स करूया व्यवस्थित. आता यामध्ये आपण हे तांदळाचं पाणी यामध्ये घालूया. हे असं व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. तर घट्टपणा येतो ह्याला लगेचच, यासाठी आपण थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. आता हे छान शिजू द्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स जे आपण तळून घेतले ते घालूया. यामध्ये मी चारोळे देखील घेतलेले आहेत, हे देखील घालूया. आता शेवया घालूया यामध्ये. नारळाचं दूध आपल्याला शेवटला घालायचं आहे. तर मी पातेली लक्षात ठेवलेलं आहे. तर मी भांड्यामध्ये तिळाचं दूध घातले घेतलेलं आहे आणि कुंड्यामध्ये मी नारळाचं दूध घेतलंय. तर आपल्याला पहिल्यांदा तिळाचं दूध घालायचं आहे.
हे छान मिक्स करायचं. आता हे व्यवस्थित छान शिजवून घेऊया. थोडासा जास्त गूळ घालून देखील गोडसरपणा आला नाही तर त्यामध्ये तुम्ही साखर देखील घालू शकता. तर चवीप्रमाणे तुम्ही साखर घाला तरी देखील चालते. याला एक उकळी काढायची आहे. प्रत्येक साहित्य आपल्याला घातल्यानंतर जेव्हा तांदूळ तांदळाची पेस्ट घालतो तेव्हा एक उकळी काढायची आहे. गूळ घातल्यानंतर उकळी काढायची आहे. गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तांदूळ तांदळाची पेस्ट घातल्यानंतर देखील आपल्याला एक उकळी काढायची आहे. त्यानंतर तिळाचं दूध घातल्यानंतर देखील एक उकळी काढायची आहे. म्हणजे आपल्याला नारळाचं दूध घातल्यानंतर जास्त उकळी काढावी लागत नाही, यासाठी आपण आताच ह्याची उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये बनवलेली पूड घालूया. पूर्ण चमचा भरून एक आणि ही अर्धी चमचा, तर दीड चमचा आपली पूड तयार झालेली आहे, ही घातलेली आहे मी यामध्ये. आपल्या खिरीला मस्त टेस्ट येणार आहे. तर उरलेली देखील मी यामध्ये घालणार आहे. बरोबर दीड चमचा, दीड ते पावणे दोन चमचा आपली पूड तयार झालेली आहे. आपण हलवायचं ह्यासाठी जेणेकरून ही लागणार नाही खाली, यासाठी पळीनं खालीवर हलवत राहायचं आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता ही असेल, याला आता उकळी यायला लागली ते, हे बघा. आता हे मी बारीक केलेलं आहे गॅस. आता आपल्याला यामध्ये नारळाचं दूध घालायचं आहे, हे घालूया. आता याला आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे जेणेकरून हे दूध फुटणार नाही. यासाठी आपल्याला असं हलवत राहून गरम करून घ्यायचं आहे. अगदी किंचितसं गरम करायचं आहे. तर गॅस बंद करूया. खीर ही तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी तांदळाची खीर तयार आहे. तर ही खीर मी तुम्हाला अशी बाउलमध्ये काढून दाखवणार आहे. चारोळे घालूया.
तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, तर पुन्हा तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा.